मग तुमचे दम होता, आज रॅली करा ना.
आज का
पायानं अंतर भाड्याने उचलून तुमचे नाव का येत नाही तुम्ही रॅलीला? या आज.
आज यायलाच पाहिजे, आज यायलाच
हा, मी फक्त तुमचं पोट भराल, दुसरा काही करणार नाही.
साठी रात्रीच पोलिसांनी सर्व कारवाई करून ठेवलेली होते. बघा इकडे तुम्हाला ना जेडवन पाईप दिसतात ते मोठे मोठे सर्व पॅकिंग करून ठेवलेली. पण आम्ही एअरपोर्ट आहे आणि त्या साईडला पोलीस बंदोबस्त आहे. तुम्हाला
मुंबई बंद करायला आपल्याला मुंबईत जायची कोणी गरज नाही. तिकडनं भिवंडी, इकडनं कल्याण.
स्थानिक आमदारच सरकारमध्ये तोच मुद्दा उचलत नाही, त्याला आमच्याच गोष्टी राहिल्या. आणि काय बोलले का आम्ही पद सोडू, नाही तर ते काय बोललेला मी जाळून घेईन स्वतःला. साऊथ वरून बोलवलेलं आहे, तुम्ही पाऊस वरून बोलवलेलं आहे ना. साहेबांचं नाव लागणारच लागला गप्प ना लागणार लावायला लागेलच. ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक एकदम बेकार, एकदम बेकार दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही ट्रॅफिक जाम बघा, याला बोलतात काम. गाड्याने गाड्या दिसतात हे बघा पूर्ण पारपर्यंत.
पोटासाठी ना जी जनता तिला उपाशी भिकाचे माराल तुम्ही.
आणि जय दिबा, जय दिबा. आहे बघा, जासई गावाचा एंट्री पॉइंट आहे आणि इथे
जो पूर्ण याच्यामध्ये एक अशी बाजू धरून त्यांनी उचलली की आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव हे दिबा पाटलांचं द्यावंच लागेल.
झालाच पाहिजे.
नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री असू दे, काय एकदा त्यांना जाम केलं का बरोबर येतील आपल्या बरोबर. आणि
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा गेले, विसर्जन झाला आणि लवकरच येत्या आठ दहा दिवसामध्ये नवरात्री येणार आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही निघालोय दिबा पाटलांच्या नावासाठीच. म्हणजे जासई गावामध्ये चार वर्ष अगोदर, साडेचार वर्ष अगोदर जेव्हा लॉकडाऊन झालेला ओपन, तेव्हा आपण सर्वजण एकत्र होऊन गेलेलो होतो सिडको ऑफिसला, जो आपल्या बेलापूर मध्ये होता. आणि त्याच्यानंतर सरकारने आश्वासन दिलं की तुम्हाला नाव भेटेल, पण कधी भेटेल ती तारीख नव्हती धरकली. ते सनी देओलचा डायलॉग तुम्ही ऐकलेला असेल, तुला माहिती आहे ना, तारीख पे तारीख.
अरे तारीख पे तारीख, हे मंत्री होता ना, खोट हे मंत्री खोट बोलता नाही सरळ सरळ.
<laughs> खोट खोट नाही, सरळ सरळ
यांना मंत्रीपद भेटलं की एकाला आपल्या विमानतळाला नाव देतात.
नाही, लिटरल.
हे फक्त वोटिंग साठी आपले घरोघरी फिरतील, वोटिंग रॅल्या करतील. मग तुमचे दम होता, आज रॅली करा ना.
आज करा ना, आज कर, खरी गोष्ट.
हा, तुम्ही कसं अक्का, तुम्ही जर रॅलीला कोणी पब्लिक नाही आली तर दोन पैसे देता, चला आमच्या रॅलीला चला, आमच्या रॅलीला चला, बायानं अंतर भाड्याने उचलून तुमचे नावर दम होता.
पैसे बोलून
मग आज का येत नाही तुम्ही रॅलीला? या आज.
आज यायलाच पाहिजे, आज यायलाच पाहिजे.
हा, एवढा आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, हा तुम्ही फक्त तुमचं पोट भराल, दुसरा काही करणार नाही.
कारण की
पोटासाठी ना जी जनता तिला उपाशी भिकाचे माराल तुम्ही.
आणि पहिली गोष्ट अशी आहे ना की अहो स्थानिक आमदारच सरकारमध्ये तोच मुद्दा उचलत नाही, त्याला आमच्याच गोष्टी राहिल्या. आणि काही लोक, एक आमदार असा होता ना, एक आमदार क- नाव नाही देणार, नाव भाई तुला काही सांगू, नाव नाही देणार ना, काय बोललेलं माहिती का? एक आमदार कोण होते ते बोलले का आम्ही पद सोडू, आणि एक दुसरा कोण आमदार होता ते काय बोललेला, मी जाळून घेईन स्वतःला. तर बघूया कोण
काही कोणाला जाळून नाही जाणार. हे पहिले यांच्या पेट्या भरतील तर मग अं, हे करतील.
खरोखर खरोखर आम्ही निघलोय अं, आपल्या मानकोली भिवंडीवरून. आणि हे ट्रॅफिक तर तुम्हाला माहितच आहे, ट्रॅफिकला काय बोलू नाही शकत, त्याला काहीच तोडच नाही ट्रॅफिकला. अरे आमचा रुपांश इकडे, रुपांश काय वाटतं तुला, एअरपोर्टला नाव व्हायलाच पाहिजे का नाही दिबा पाटलांचा? बोल जय दिबा, जय दिबा. निघालोय, बरीचशी मंडळी आलेली असेल. सकाळी साडेनऊ ते दहा वाजता निघायचं होता भिवंडीपासून ते आपल्या जास्ती गावामध्ये जो पण रुटीन आहे पूर्ण बनवलेली आहे रुटीन. मानकोलीच्या नंतर तुम्हाला कलवा अमित गार्डन, तिथून आपण निघणार रबाळे ऐरोली करत घनसोली वगैरे करत, त्याच्यानंतर वाशीमध्ये जाणार, जुईनगरला जाणार, असे खूप सारे आपण क्रॉस करणार. तर मग कुठं कुठं जाणार आहे सर्व तुम्हाला ब्लॉग मध्ये आज बघायला भेटणार. आणि कोण कोण मंडळी येणार आहे ते पण आपण बघूया. चलो कर ना खाली कर गाडी. चला अर्धी मंडळी, जय दिबा, चलो चलो चला चला मंडळी.
चलो.
कळवा खारी नाव खारीगावचा जो नाका आहे म्हणजेच आपला अमित गार्डन या साईडला, आणि समोर व्हॅन आहे त्या साईडला आपले जेवढे नेते मंडळी आहे सर्व आपल्याला पाहायला मिळतात आहे. तर बाल्या मामा सर्व बघा, सर्व बरीचशी मंडळी निघालेली. आता बघूया कोण कोण येतं, काय काय येतो. इथे हितेश भाऊ आहे आपला या साईडला. भाऊ काय बोलतो, जय दिबा. मंडळी आलेली आहे बरीचशी, आता ही झालेली सुरुवात, सर्व येतात आहे. एस बी भाऊ पण आहे. बघत असता तू चष्मा काढ, चष्मा काढ म्हणजे लोक ओळखतील तुला. बघत असता भाई चालू असतं त्याचा, डायरेक्ट फायरिंग चालू असते आणि आज पण फायरिंग बघायला भेटणार आहे. बरीचशी मंडळी आले इथं, आमचे दादा वगैरे आले. ए किरणदा वगैरे कुठं आहेत? ना त्या साईडला बघा, तिकडे आमची अर्धी मंडळी त्या साईडला गावातली, तिकडे पाहू शकता तिकडे आहे. आणि आता निघतो आपण थोड्या टायमामध्ये, सर्व नेते मंडळी त्या साईडला वरती आहेत. अरे असती असती धावा, असती धावा जरा. जय हो. नवी मुंबईच्या विमानतळाला होण साहेबांचा लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे. सर आहे सर, सर तुमचं गाणी लावलेलं आम्ही आता परत लावले, दोन तीन वेळा ऐकले आज सकाळी सकाळी. चला भेटू आपण. हो सर.
भाऊ जय दिबा जय दिबा. चला चला पोचूया पोचूया. बरीचशी मंडळी निघताय सर्व असते असती नेते मंडळी बघायला भेटते तुम्हाला. बघा या साईडला सर्व आहे आणि क्राऊड एवढा असणार, किती लोक येतील किती समजणार बी नाही आपल्याला भाई. बघूया जाम लो. अरे रॉकस्टार भाऊ, चलो जय दिबा जय दिबा.
अरे भाई जय दिबा जय दिबा.
रॉकस्टार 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 बोललो ना भाई, डायरेक्ट विषय संपला.
ही यांची यांची दिली.
चला अरे दादा किती वाजता निघाले घरातून?
जा आपली गाडी मध्ये ना जा, तिला आण जा पहिले.
निघाले ना? चला चला, अजून आहेत ना आपली मंडळी?
हो, भरपूर आहे. दातिवली मधून खूप माणसं आहेत आपले.
चला भेटूया सर्वांना. आपची गाडी राहू दे, बिंदास आहे, टेन्शन घेऊ नको.
रस्त्यानं म्हणजे
<laughs> तर गावातली मंडळी आहे आमची. भाई किती वाजता निघले तुम्ही?
आम्ही नऊ वाजता.
एक नऊ बोलते का आठ वाजता? तू बेतोडा म्हणून लांब ना, तुला फाटक लागला असेल.
तो दातीला गेला तर आठ वाजता होता.
<laughs> इथे विवेक दादा पण आहेत. हे बघा या साईडला सर्व मंडळी आणि बरेचसे गाड्या गेलेल्या आहेत आपल्या पुढे, नाही का?
आपला यो हिंदू टायगर ह्यो बघ, वाघ कोण आहे ह्यो इथे
काय बोलता? हो बाकी दाखवला जरा, सुरुवातीलाच दाखवला दोघांना मी,
गोरक गोरक्षक ह्यो आपला एस बी माली.
सुरुवातीला दोघांना दाखवलंय,
याला ओळखलं का एस बी मालीला? हे पण बाईट टाकतं चांगल्या.
टाकलं त्यांना, घेतला सुरुवातीलाच. चलो निकलते. आमची गाडी जरा ट्रॅफिक मध्ये थांबलेली आहे बघा इकडे या साईडला. भाई ट्रॅफिक आहे ना, ट्रॅफिक एकदम बेकार, एकदम बेकार. दाखव तुम्हाला. हे बघा ही ट्रॅफिक जाम बघा, याला बोलतात काम. डेंजर काम आहे, डेंजर काम आहे. पारपर्यंत तुम्हाला गाड्या फक्त आणि फक्त गाड्याच बघायला भेटतात आहे. सर्व इकडे गाड्या आणि गाड्या दिसतात हे बघा पूर्ण पारपर्यंत. हे बघा इथून गाड्या, इकडे गाड्या, इथं पण गाड्या, फक्त आणि फक्त गाड्याच बघायला भेटतात हे. आणि खूप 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 गाड्या आहेत बघा तिथं त्या साईडला पूर्ण मंडळी आहे आपली.
अनेक आपल्या आगरी कोळी समाजामधील आपण पाहतो अनेक तारे सितारे आजच्या या कार रॅलीसाठी दाखल झालेले आहेत. युट्यूब चॅनल वरून आपली या रॅलीचे अपडेट येणार आहे.
चलो इथं जय दिबा. हे बघा या साईडला नुसती ट्रॅफिक. आता ना फक्त कळवा कळवा क्रॉस केलाय आपण, घनसोली मध्ये पोहोचलोय आणि असंच आपल्याला पूर्ण जासई पर्यंत जायचं. तुम्ही गाईज आता आपण पोहोचलोय घनसोली मध्ये आणि आमचा रुपांश इथं बालामामाच्या आपण जो बोलतो जो कॉन्वॉय आहे ना, म्हणजे ताफा येणार ना बालामामाचा, इथून या साईडनं आपण सर्व इथे मंडळी थांबलेली आहे इकडून. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही, हे बघा कडक कडक काम, कडक काम.
आज मजा आएगा. ये देखिए गाडी.
चला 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 ए बिरा झेंडा चला. आलाय कॉन्वॉय आलेला आहे, कॉन्वॉय आलेला आहे. इथं पाहू शकता, इथं कॉन्वॉय आलेला आहे. जय दिबा, जय दिबा, जय दिबा, जय दिबा, जय दिबा, जय दिबा. चलो चलो, ताफा निघला, ताफा निघला, ताफा. चला चला चलो, अरे चला चला चला, अरे ही गाडी वा- ए, चला चला, विजय असो, विजय असो, घेतल्याशिवाय राहणार नाही.
पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. या सूचना आपल्याला साहेबांनी दोन दिवसापूर्वीच दिलेल्या आहेत. साहेबांच्या सूचनेचे पालन करा. धन्यवाद.
मंडळी आता पोचलो आहे, हे बघा पुलावर पोचलोय, म्हणजेच आपल्या दिवाळे कोलीवाड्याच्या पुलावर. तेव्हा या साईडला दिवाळे कोळीवाडा आणि बेलापूरमध्ये पोचलोय. त्या साईडला नवी मुंबई महानगरपालिका आहे आणि हा पूल आहे बघा. या साईडला अर्धी मंडळी सर्व इकडे बघा दिबा पाटलांचा फ्लॅग घेऊन आहेत आणि हा पूर्ण ट्राफिक आहे इथपर्यंत पूर्ण भरलेली आहे पूर्ण सर्व. ए रुपांश ये चल, दमले तर दमले. हे बघा ही ट्राफिक ही जाम झालेली आहे ट्राफिक, म्हणजे अशी कितीतरी मला असं ना पाचशे हजार पेक्षा जास्त गाड्या असतील. या साईडला एवढे सारे गाड्या इथं बघायला भेटतात आपल्याला, टोटली गाड्या बघायला भेटतात आहे. आणि पुढं ड्रोन शॉट्स वगैरे चालू आहे म्हणजे, आणि या साईडला एअरपोर्टचं काम चालू आहे जो आपल्याला आता बघायला भेटणार आहे. आपल्या नाव जो घ्यायचं त्या नावाच्या मागे लागलो आपण, आता बघूया सरकार काय करते. चलो आता आपल्या गाड्यांचा ताफा निघालेला आहे, सो आपल्याला आता निघावं लागेल. पोहोचलो आता एअरपोर्टला, म्हणजेच या साईडला पाहू शकता तुम्ही एअरपोर्ट आहे आणि त्या साईडला पोलीस बंदोबस्त आहे, तुम्हाला दिसत असेल बघा त्या साईडला पोलीस बंदोबस्त आहे. आणि इथं अडवून ठेवण्यासाठी रात्रीच पोलिसांनी सर्व कारवाई करून ठेवलेली होते. बघा इकडे तुम्हाला ना जेवढे पण पाईप दिसतात ते मोठे मोठे सर्व पॅकिंग करून ठेवलेली, पण आपले जेवढे पण बंधू लोक होते ते आले आता त्यांनी ढकलून तिकडून रस्ता केलेला आहे जाण्यासाठी गाड्यांना. आणि हा पूर्ण रोड आहे, इथून आपल्याला आपले जेवढे पण गाड्या आहेत सर्व आपल्याला प्रॉपर इकडून जायला भेटेल गाड्यांना, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हा पूर्ण राऊंडअप होईल, मग त्याच्यानंतर पुढे जास्त गावाला निघणार आहे. सो असा हा पूर्ण रुटीन असणार आहे.
पाच गाठ मार अशी, गाठ मार अशी, अशी गाठ मार. अरे अशी नाही, अशी गाठ मार अशी, अशी गाठ मारची.
बघा अशी समजला हा. आणि ही गाठ आपली सुटली नाही पाहिजे.
चला, आणि आपण आलोय गावाच्या एंट्री पॉइंटला आहे. बघा, जासई गावाचा एंट्री पॉइंट आहे आणि इथे लिहिलेलं आहे हुतात्मा अमर रहे दिवंगत लोकनेते माननीय दिबा पाटील प्रवेशद्वार जासई. आणि इथं सर्वांची बघ इकडे जे पण ते गावकरी मंडळी असतील किंवा जे पण हे हुतात्मे आहेत त्यांचं इथं पूर्ण बनवलेला फोटोज वगैरे आहे. आणि इथे दिबा पाटलांचं तुम्ही पाहू शकताय बघा, या साईडला प्रॉपर बनवलेलं आहे सर्व. आणि ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलेलं आहे त्यांच्याकडे या साईडला नावं वगैरे पण आहेत. चला आता जाऊया आपण. दादा काय बोलतो?
एकदम भारी.
भारी. आणि प्रणित दादा पण आज सोबतच आहे आपल्या, म्हणजे टेन्शन नाही, कुठे ना कुठे भेटतच असतो. आता आमचा दिवाळी कोळीवाडा तीन दिवस आहेच, म्हणजे आम्ही <laughs> तिकडे नाही का दादा? चला, या साईडला हॉस्पिटल वगैरे पण आहे, जिजामाता हॉस्पिटल. तुम्ही काय बोलता तिकडे का? येतो इकडे हॉलमधून जाऊन येतो. या साईडला हॉस्पिटल आहे, गावाच्या एंट्री पॉइंटला हॉस्पिटल आहे. आणि त्या साईडला आता बरीचशी मंडळी गेलेली आहे. या ना, या या. अरे बाबा दादा, जय दिबा, जय दिबा. कुठे काय बोलता? जय श्री कृष्णा. राधे. चला आता आई कशी आहे, बरी आहे ना?
मस्त, एकदम मस्त.
चला आपण भेटू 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 आरामात. चलो हॉलमध्ये जासईला आणि बंधू आलेले आहेत आपले या साईडला. नियोजन नियो नियोजनचा बादशाह, म्हणजे टेन्शन नाही, टेन्शन नाही ना.
भावांचं सरसे स्वागत करतोय आम्ही.
अल्विन अल विषय आहे का, विषय आहे का आपला, म्हणजे सर्वांचाच आहे ना, काही विषयच नाही याच्यामध्ये.
आज आपला कार्यक्रम आहे हक्काचा. चल जाऊया, बसूया.
आणि जाऊया आता आतमध्ये. सर्व मंडळी इथे ये ना, ये ये. अरे आगे का तर देखते ना. चलो आतमध्ये जातो आणि या साईडला सर्व मंडळी आहेत तिकडे, या साईडला पाहू शकता मंडळी आतमध्ये क्राऊड आहे ना. आता आलो आपण जेवणाची इथं, म्हणजे जेवणाची काय सोय आहे ती आता तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या पहिला इथं भाऊ आलेला आपला अल्विन भाऊ आहे. आणि बघा या साईडला दोघं बंधू आहेत ना, यांची टीम आहे. तर या लाईट आहे ना, लाईट असं गोरा दिसणार ना, तू नाही रे भाऊ आपला. <laughs> आणि मस्त आता ते एका अशा व्यक्तीच्या घरी गेले जिकडे तीन माणूस एकसाथ राहतो, नील, नितीन, मुकेश. आणि छान मला प्राऊड झाला फील की तू गेलास. आता मी नंतर स्टोरी विचारेन तू कसा गेलास, काय तुझी फ्रेंडशिप वगैरे. छान टाकलेला फोटो वगैरे बॉलिवूडमध्ये भाऊ, आणि चांगला ऍक्टर आहे विनायक मालीच्या ह्याच्यात तुम्ही काही बघितलेलं असेल दहीहंडी ज्याच्यामध्ये. आणि इथं भाऊ आपले बघू शकता तुम्ही तुर्भ्यामध्ये जो डान्स क्लास आहे, आपल्या डान्स क्लासचं नाव अक नटराज, नटराज. या साईडला इकडे टीम आहे. तरी अजून टीम आली नाही अर्धी त्यांची, येणार आहे का त्यांना थांबवलंय?
आजच्या दिवशी थांबवलंय, टीम आहे आज, कारण की आज मॅनेजमेंट आहे सगळा.
आजच्या दिवशी थांबवलंय. ओके. आणि आजचा नियोजन कसा काय विषय इकडचा?
आता रॅली पोहोचेल थोड्याच वेळात. रॅली आता थोड्याच वेळात पोहोचेल इथे. रॅली आल्यानंतर आपण दिबा पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन करून पुढचा कार्यक्रम सुरू करू. आणि नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागलंच पाहिजे याचा याच्यासाठी इतका अट्टहास आहे. आणि आमची भूमिपुत्रांची मागणी नक्कीच सरकार मान्य करेल. या ब्लॉगच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सर्व कलाकारांचे आभार, ज्यांनी फक्त एका फोनवर ते इथे हजर राहिले, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नक्कीच. काय बोलशील भाऊ तू पण?
आणि खरंच प्रथम आभार मानेन प्रथम आभार मानेन सगळ्या या ग्रामस्थांचं, आपल्या पूर्ण तमाम नवी मुंबई, रायगड असू दे, भिवंडी असू दे, आणि सगळ्यात महत्वाचा जो सहभाग जो घेतला, कारण तो बोलतात ना पाठीचा कणा जो होता, आपण त्यांना आवडीने बाळामामा म्हणतो, कारण खरोखर मामांची भूमिका ते नेहमी बजावत असतात. आणि दुसरी एक सांगायची गोष्ट म्हणजे या आपल्या सगळ्या आगरी कोळी भूमिपुत्रांना त्यांनी एकत्र आणलं आणि जो अट्टाहास त्यांनी धरला होता, कारण पूर्ण याच्यामध्ये एक अशी बाजू धरून त्यांनी उचलली की आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव हे दिबा पाटलांचं द्यावंच लागेल आणि देणार आणि झालंच पाहिजे आणि ते होणार.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, एवढे होणारच आहे. नक्कीच भाऊने एकदम छानशी माहिती दिलेली आपल्याला. आणि आता आपण मागे जाऊया, जेवणाचं काय नियोजन आहे ते बघूया आपण. सर या साईडला जेवणाचं नियोजन म्हणजे पाहायला भेटतं, इकडे भाकरी आहेत आणि भाकरी तुम्हाला राईस बघायला भेटतंय या साईडला. त्याच्यानंतर कोळंबी आहे, तुम्हाला माहितीच आहे कोळंबी. आणि सर्वात बेस्ट म्हणजे जवळा आहे बघा या साईडला. इथे जेवढा का नाही?
I am pure vegetarian.
हा, जय श्रीराम प्रभू, जय श्रीराम. भाऊ आपला व्हेजिटेरियन आहे म्हणून तो.
By the way, Agri लोकांच्या मोर्चाला असं जेवण असतो, बघून घ्या. बाकी मोर्चाला तुम्हाला भेटेल खिचडी, पण आमच्या इथले मोर्चाला भेटेल बोल रा.
हा भाई, कडक काम, कडक काम, कडक काम. हे बघा इकडे कोळंबी आहे, इथे जवळ आहे, इथे पूर्ण सेटअप लागला. आणि त्या साईडला सुद्धा व्हेज जेवण आहे, जिथे डाळ भात आणि मस्त भाजी वगैरे पूर्ण आणि पाण्याच्या बाटल्या वगैरे पण आहे. म्हणजे इथे तुम्हाला सोय एकदम प्रॉपर सर्व खूप छान आहे ना. आपली अर्धी गँग तिकडे बसलेली आहे बघा. या साईडला झोर घेतलेले तुम्हाला दाखवतो मी. बघा हे बघा, ही झोर घेतले गाववाले, झोर जवळच्या गाववाले झोर घेतले. अरे तुम्हाला नंतर विंतर जेवायला काही हे का नाही, बाहेरच्या पाहुणी आल्या.
त्याला त्याला चांगला चिंबोऱ्या बनवा, चिंबोऱ्या संपल्या बोलतो.
मग भाऊ काय भाऊ <laughs> ते कॅमेरावाले कसे येतात लगेच बघायला, कोणी किती आला, कोणी किती आला.
सुरेश म्हात्रे साहेबांचं सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष सविनय स्वागत करायचं आहे. या ठिकाणी परत एकदा करार असेल आपल्या भूमिपुत्रांचा आणि प्रकल्पग्रस्तांचा. त्या कार्यकर्त्यांना विनंती असेल, वरती फर्स्ट फ्लोअरवरती पहिल्या मजल्यावरती त्या हॉलमध्ये आपल्याला उत्तम अशा जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि याचबरोबर एकच वादा राजू दादा, किंबहुना आपण कैक वेळा ज्या राजू दादांना प्रकल्पग्रस्तांसाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडताना पाहिलं, त्या आदरणीय राजू दादांचं सुद्धा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करूया. शरदचंद्रजी पवार साहेबांची मानस कन्या तथा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य आदरणीय भावनाताई खाडेकर हे धनदागिने दशरथजी पाटील साहेबांचं आगमन आहे.
हा चला सर्व मंडळी आलेले आहेत आपल्या इकडे. या साईडला अवनीताई आहे, तर रश्मिता आहे, या साईडला मोहिनी आहे, पाहायला पूर्ण संपूर्ण टीम या साईडला बसलेले आहे. आणि आता स्टेजवरती सर्व मंडळी बसणार आहेत या साईडला.
खरं तर आज वक्तृत्वाची धार आगळी वेगळी आहे.
बाळ्यामामा येणार तर राजू पाटील येणार आहेत.
ते आदरणीय सन्माननीय दशरथ पाटील कांतीलाल कडू यांचंही शुभागमन आपल्याला या ठिकाणी आहे.
सर्व मंडळी नेते मंडळी येतील, तुम्हाला दिसतील आणि आल्याच्या नंतर काय काय सांगणार ते तुम्हाला सर्व समजणार आहे.
तदनंतर
चला मंडळी, इथे आपले कलाकार मंडळी भेटलेले. काय भाई काय बोलतोय, जय इथे सर्व मंडळी भेटलेले आहेत.
साहेबांचा.
खास आपण साऊथ वरून बोलवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता साऊथ वरून बोलवलेलं आहे ना. आ, आणि दी-
साहेबांचं नाव लागणारच,
लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे, लागलाच लागलाच पाहिजे. आवाज काय बोलता पम्या भाऊ, काय बोलता कसा?
शंभर टक्के नाव तर लागणारच, पण याच्यापेक्षा दहा पटीने अजून लोक यायला
यायला पाहिजे. जी लोक घरी बसून आहेत तुम्ही या.
त्यांचा खरं मनापासून स्वागत. आणि जे नाही आले त्यांनी या जाम महत्व आहे आपल्या ना.
यायला या.
आपण म्हणत तरी नाही असं वाटतं की आपण नाव लागल्याशिवाय
गप्प बसणारच नाही आपण.
लागणारच नाही. एकशे एक टक्के त्यांना लागावं लावायला लागलच, लागल म्हणजे लागलच.
गप्प नाही. लागणारच. नाही तर Nepal Nepal कांड करायला लागेल वाटतं आपल्याला बी आता.
ही guarantee. नाही तर सगळा विमानतळ उचलून न्यावं लागेल.
नाही का प्रवीण भाऊ, नेपाळ कांड आपल्याला पण करावं लागेल वाटतं जरा. नाही तर आमचा शहीद होऊ शकतो. लगीन झाला. अरे व्हिडिओ व्हिडिओ साठी जर का नाही बोल नाही बायको बघल.
शहीद करायला शहीद करायला एकच माणसाचं
आम्ही राहणार नाही. सीधी बात आहे, सीधी बात आहे.
आवरा आवरी बडबड चालू, पण टाकला घाम
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात सीधी बात आहे. असू दे, सर्व मंडळी बघा या साईडला थांबलेले आहेत, इकडं पण आहेत या साईडला, इकडे इकडे सर्व जेवढी लोक बसलेले आहेत. कारण की आतमध्ये एवढा क्राऊड आहे ना, बसायला जागा नाहीये. आपण पण जाऊया थोडंसं आतमध्ये.
आयानो माता भगिनी, खरं तर मी मगाशी बोलूया ना की खूप उशीर झालाय, कोणी काय खाल्लं मला माहित नाही, मी काहीच खाल्लं नाही आणि जवळजवळ इकडे येतोय, त्यामुळे मला तर भूक लागली. आणि त्यात आमचा कोटा की संतोष दादांना सांगितलं की डोंबिवलीकरांकडनं ते बोलतील, तरी मला फोर्स केला. खरं तर पाटील साहेबांना नंतर बोलणं योग्य नव्हतं, तरी मला बोलायची संधी दिली, धन्यवाद. मी एकच सांगू इच्छितो की जास्त रामायण घेत नाही, परंतु मी माझे नशीब समजतो की मी आमदार असताना आणि बाळासाहेब पाटील साहेब विधान परिषद असताना या दोन्ही हाऊसमधनं हा प्रस्ताव पास होऊन दिल्लीला गेला. दिल्लीला गेल्यावर आमची आता गेल्या वर्षी आम्ही मुरली अण्णा मोहोळ साहेबांकडे मिटिंग घेतली की काय झालंय, त्यांनी आम्हाला माहिती दिली की एकच नाव आलंय, दुसरं कुठलंही नाव आलं नाही आणि हाच नाव दिबा पाटील साहेबांचं नाव आपल्या विमानतळाला दिलं जाणार आहे. मग तो उशीर का होतोय? आणि समाज म्हणून एकवट. तुम्ही पाहिलं असेल मराठा समाज कसा एकवटला, मुंबई बंद केली त्यांनी अक्षरशः. मी खात्रीने सांगतो, मुंबई बंद करायला आपल्याला मुंबईत जायची पण गरज नाही. काय मामा, तिकडनं भिवंडी, इकडनं कल्याण, मुंबईमधनं करू शकतो आपण एका ह्याच्यात. परंतु या गोष्टीसाठी आपल्याला तयार राहावं लागेल. एवढंच तुम्हाला सांगतो की येत्या काळात तीस तारखेला याचं जर लोकार्पण होणार असेल तर ते आपल्या दिबाबाबांच्या नाव केल्याशिवाय होऊ द्यायचं नाही. हा चंग बांधावा लागेल आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं असेल, काय करावं लागेल ते करू. आपल्याला काय मराठवाड्यातनं भाकरी घेऊन यायचं नाही, आहेच ते जवळ भाकरी.
अरे नगरसेवक असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, मंत्री असू दे, काय एकदा त्यांना जाम केलं का बरोबर येतील आपल्या बरोबर आणि काम करून देतील. बरोबर आहे ना? काय याच्यासाठी ना फंड घ्यायचा ना काय करायचंय, एका मिनिटाचं काम आहे. बरोबर आहे का नाही? हा, आणि कसं तो कसा विमानतळ उघडेल आणि आपण धावपट्टी सोडून टाकू, काय विमान उतरेल आणि चढेल. आहे का नाही तयार तुम्ही? हा, धावपट्टी सोडून टाकली तर काय होईल? काय होईल?
जासई ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा विशेष असा सत्कार करण्यात येतो. ते त्यांचा सत्कार स्वीकारतायत. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. ज्यांनी आयोजित केली, ज्यांच्या अट्टहासाने ही आयोजित झालेली आहे, ते सन्माननीय भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय.
मी फक्त पाचच मिनिटं बोलणार आहे, कारण मला माहित आहे खूप उशीर झालेला आहे आणि आपली सगळ्यांची मानसिकता हे सगळं रामायण ऐकण्याच्या परिस्थितीत नाही, परंतु तरी सुद्धा आज या ठिकाणी छत्रपती शिवराय शाहू फुले आंबेडकर तुमचे आमचे जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे आणि या देशाचे राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब आणि त्यांच्या या कार्यात ज्यांनी हुतात्म्य स्वीकारलं ते स्वर्गीय नामदेवजी रघुनाथ घरत, रघुनाथजी अर्जुन ठाकूर, महादेवजी हिरा पाटील, केशवजी महादेव पाटील, कमलाकरजी कृष्णा पाटील या सर्व स्मृत्या त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमातून मंचावर उपस्थित सन्माननीय दर्शनदादा पाटील, सन्माननीय मी जेव्हा पंधरा वेळा दादा मी केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं, मला केंद्रीय मंत्री महोदयांनी चार जूनला पत्र लिहिलं, ते पत्र देखील माझ्यासोबत आहे, कारण आम्हाला त्यांना पत्र द्यायला लागतं का विचाराधीन आहे, विचाराधीन है, बस फक्त एवढं पत्र दिलं चार जूनला. त्याच्यानंतर पुन्हा मी तीस जुलैला संसदेत हा विषय घेतला. खरं म्हटलं तर तीस जुलैची
चला मंडळी, जो मुद्दा होता तो मांडलेला आहे, पण दिवस संपलेले नाहीये.
आणि
येत्या तीस किंवा एकतीस तारखेला जो धमाधूम होणार आहे ना सरकारकडून, पण त्याची बरोबरी करण्यासाठी आपण सर्व जवळ येणार.
हो, धमाधूम होणार आहे.
तर तुम्ही लोक व्लॉग जर बघत असाल, आपण जाणार आहोत एअरपोर्ट जवळ, सर्व जमणार आहोत.
कसं जाशील जवळ सरकारचे नाव?
आणि बाकीची डिटेल्स किंवा जे पण काय असणार आहे ना तर ते यूट्यूबवरती, इंस्टाग्राम I डीवरती ना सर्व तुम्हाला माहिती का.
मी नाही यायचं एकतीस तारखेला, तीस तारखेला. आताच समजलं.
आई शपथ बोलतो, आता सावधलं. अरे बाबा, आपले माणसांचं नाव नाही दिलं तर कसं होईल?
मला काही माहित नाही तेवढं.
<laughs> जाऊ दे, असं लहान आहे आपला बाळ, तर त्याला एवढं काय नॉलेज नाही आहे, असू दे.
बाला बाला नॉलेज नाही.
पण विषय हाच आहे की तुम्ही बघितलेला असेल कारण की ब्लॉगमध्ये तेवढा घेता नाही आला, खूप मोठे मोठे स्पीचेस होते, तर तुम्ही लोक कंटाळले असते ब्लॉग बघून, म्हणून जे अजून बरीचशी मंडळी आली होती त्या लोकांना पण दाखवता नाही आले ना. आपण आता पार्किंगमध्ये पोहोचलोय. पार्किंगचं नियोजन कडक केलेला होता, एक नंबर नियोजन केलेला. आणि भाऊ काय आता दमलोय रे, खूप दमलोय.
हो, सकाळी सात वाजल्यापासून ही तयारी चालू होती, पण बोलतात ना की सगळे आले आणि खूप छान वाटलं.
बर भारी वाटलं.
जो थकवा होता तो निघून गेला आणि जो लढा आपण जो जिंकायचाच आहे आणि तो लढा चा- चालूच राहणार आहे जोपर्यंत दिबांचं नाव, आदरणीय दिबांचं नाव इंटरनॅशनल एअरपोर्टला पडत नाही तोपर्यंत कुठलाही ग्रामस्थ, कुठलाही आगरी कोळी कुणबी सुद्धा शांत बसणार नाहीये.
तो जारीच आहे. चल चल, कोणी शांत बसूच नका, बसूच नका. आणि त्या साईडला पाहू शकता महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा बघायला भेटते. तुम्ही जेव्हा उरणला जाता, जे एन पी टीला जाता, नावाशेवाला जाता, तुम्हाला त्या साईडला मूर्ती बघायला भेटते. सर आमची पूर्ण मंडळी या साईडला सर्व आता गाडीत बसतात, थोडंसं रिलॅक्स करतात आहे. बरेचशी गाड्या निघतात आहे आणि झालेला कार्यक्रम एंड. बघूया पुढचं काय असेल.